भगवान बाबाला कोर्टाच्या नियमाप्रमाणे बोलावं झालं आणि भगवान बाबा अस्थिच्या कोर्टामध्ये दाखल झाले आणि वकील साहेब बोलू लागला त्या सुंदरा ला नावाच्या बाईला बाई एवढ्या महान संतावर आरोप केला भगवान बाबावर एवढा आरोप केलास बाई भगवान बाबाला कधी पासून ओळखतील बर बघा आता त्या बाईन सांगितलं साहेब भगवान बाबाची आणि माझी फार दिवसाची ओळख आहे बरोबर फार दिवसा पासून मी भगवान बाबाला ओळखते वकील साहेबांना सांगितलं बाई भगवान बाबाची आणि तुझी एवढ्या दिवसाची तर ओळख आहे बाबाबद्दल काही जर विचारलं तर सांगता येईल काय नाही बाईने सांगितलं साहेब बाबा बद्दल मला काही विचाराय मी सांगायला तयार आहे त्या वकिलानी सांगितलं बाई मी तुला बाबा बद्दल प्रश्न विचारणार आहे लक्ष असू दे बर आय आय वकील सांग बाई मग सहारे पोच पंजर पायाला हो

भगवान <sweak> प्रश्न विचारला बाई भगवान बाबाच्या कोणत्या पायाला सहा मोठा आहे बाईच्या मनामध्ये असा बोट झाला आपण जर डाव्या पायाला म्हणावत आणि बोट उजव्या पायाला असावेत आपण जर उजव्या पायाला म्हणावत सहा मोठ डाव्या पायाला असावं असा बाईच्या मनामध्ये ते झाला बाईला बाबा बद्दल काहीच माहिती नव्हती म्हणून त्या बाईने भगवान बाबाच्या चरणावर लोकांकन घेतलं सांगितलं बाबा मी पैसे कशी चुकले हो बाबा मला माफ करा बाबा आणि भगवान बाबाला कोर्टाने निर्दोष केला आणि बाबा घरावर आले भगवान बाबावर एवढा महान सांतावर आरोप केला भगवान बाबांनी मनामध्ये विचार केला नारायणगडावर राहायचं नाही आता नारायणगण सोडण्याच्या बाबाने मनामध्ये बनी विचार केला अरे नारायणगड सोडण्या बाबाने विचार

असं निराश होऊ नका आम्हाला असं सोडून जाऊ नका तुम्ही गेल्यावर आम्ही कोणाच्या जीवावर राहू बाबा आणि भगवान बाबाचा पहिल्यापासून शेवट करला पहिल्यापासून आश्रय दिला माय मुलून बाबासाठी रडू लागले बाबा असं निराश होऊन जाऊ नका बाबा आम्हाला सोडून जाऊ नका परंतु बाबानी मनामध्ये निश्चय केला नारायणगडावर राहायचं नाही म्हणून बाबानी नारायणगडाची माती घेतली आणि आपल्या कपडाला लावली आणि बाबांनी आपला चेहरा फिरवला अरे बाबा चाल ताह वतरे पिंपळ दाडा पांगला हा वारा केला, के या विचार भगवान बाबा निघाले आपण विचाराहून काय करावं म्हणून बिंबाच्या झाडाने झरंगीवर अंग टाकलं जशी डागामध्ये वीज सं असा पिंपळाचा आवाज बाबाच्या कानावर गेला सांगितलं गड्या हो गडावर कसल्या आवाजाला जाऊन पाहावं शिष्यमंडळीनं जाऊन पाहिलं आणि येऊन सांगितलं बाबाला महाराज पिंपळाचं झाड जमिनीवर कोसवलं असा शब्द बाबाच्या कानावर पडतात बाबांनी धायमाय उचलून लढायला सुरुवात केली